कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवे कुलसंमेलन खेड तालुक्यातील जामगे या गावी आयोजित करण्यात आले आहे. तरी हे कुलसंमेलन दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान, कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून देण्यासाठी दरवर्षी या कुलसंमेलनाचे आयोजन केले जाते. या वर्षीचे हे सातवे वर्ष असून या वर्षीचा यजमान पदाचा मान जामगे या गावाला मिळाला आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम बंधूंनी या कुलसंमेलनाला उपस्थित राहण्याचे आवाहन क्षत्रिय मराठा कदम परिवार या संस्थेमार्फत करण्यात आले आहे.
क्षत्रिय मराठा कदम परिवार महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने सातवं कुलसंमेलन यावर्षी जामगे, खेडमधील जामगे या ठिकाणी आपलं संपन्न होत आहे. महाराष्ट्रातील सर्व कदम घराण्यातील व्यक्तींचा सन्मान, त्याचबरोबर कदमांचा कुलाचार, परंपरा यांची ओळख करून देण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील सर्व कदमांना एका छत्राखाली आणण्यासाठी दरवर्षी आम्ही कुलसंमेलन आयोजित करतो. त्याप्रमाणे आत्तापर्यंत तुळजापूर, गिरवी, गडितामाणे, गलांडवाडी, नांदेड आणि पंढरपूर या ठिकाणी 6 संमेलन झालेली आहेत आणि सातवं संमेलन आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे. या कुलसंमेलनाला संपूर्ण महाराष्ट्रातील कदम बंधूंनी उपस्थित राहावं अशी मी क्षत्रिय मराठा कदम परिवारच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. त्याच्यामुळं आपण जामगे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या कदम कुलसंमेलनामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
दिनांक 8 आणि 9 फेब्रुवारी रोजी आमच्या कदम कुटुंबाचं कुलसंमेलन जामगे इथं पार पडत आहे. मी आमच्या सगळ्या कदम परिवाराला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या संमेलनाला उपस्थित राहावं. कदम कुटुंबाच्या रोजगारासाठी, शिक्षणासाठी, आर्थिक आणि इतर उन्नतीसाठी या संमेलनामध्ये भाग घेणे अभिप्रेत आहे. सगळ्यांनी या आवर्जून संमेलनाला हजर राहावं ही नम्र विनंती.